प्रेग्नेन्सीच्या 8व्या महिन्यामध्ये ना साडी विअर करणं, makeup करणं आता पॉसिबलच होत नाही पटकन पटकन. मी आहे ना कशी बशी ही साडी विअर केलेली आहे आणि आता सगळ्यात मोठा प्रश्न राहिला आहे तो म्हणजे makeup. आणि माझ्याकडनं फक्त 5 मिनटं बाकी आहेत, कारण की हे खाली येऊन थांबलेले आहेत. चला, बोलत बसण्यापेक्षा ना पटकन makeup स्टार्ट करूया. त्यासाठी ना मी फेसेस कॅनडाचे हे 3 प्रोडक्ट यूज करणार आहे. मला ना स्किनवरती इन्स्टंट ग्लो पाहिजे, त्यासाठी ना मी फेसेस कॅनडाची ही स्ट्रोब क्रीम यूज करणार आहे. आणि तुम्ही बघू शकतात किती स्किनवरती इन्स्टंट ग्लो आले आणि स्किनसुद्धा एकदम मस्त अशी शाईन करते. नंतर ना मी फाउंडेशन यूज करते. याच्यामध्ये ना मॉइश्चरायझर आहे आणि प्लस SPF 30 आहे. सो आहे ना सेपरेट सनस्क्रीन यूज करायची काहीच गरज नाही आहे आणि किती छान कव्हरेज आलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी फायनल टच देण्यासाठी ना ही वाव लिपस्टिक. वन स्वाईप ॲप्लिकेशनमध्येच ना किती पिगमेंटेड झालेले आहेत माझे लिप्स, तुम्ही बघू शकतात. ही लिपस्टिक ना ट्रान्सफर प्रूफ आहे आणि सगळ्यात मेन लॉंग लास्टिंगसुद्धा आहे. तुम्हाला हे सगळं सांगता सांगताना माझा makeup पण डन झाला आहे आणि किती छान makeup झाला आहे तुम्ही बघू शकतात. हे सगळे प्रोडक्ट ना खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये आहेत. बरं चला, मला आता निघावं लागेल. आता तुम्हाला आहे ना जर या प्रोडक्टची लिंक हवी असेल ना तर कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching, bye.